अगं सोमवार तर सोडूया की थोडं चार घास खाऊया.
तुम्ही जेवाय मला तर नाही, मला लय दुखणं आलंय.
काय काय झालंय बघू बरं.
डोकं नका येईन दुखत, ताप पण येणार.
ताप आलाय, खरंच आलाय ताप. डोकं दुखतंय का? मग चल दवाखान्यात जाऊया आता.
आता कुठं 8 वाजता गार लागायला लागले, कान हे दुखते.
मग अगं झेंडू तर मग गोळी का तर घे की मग.
कुठं गोळीच नाही.
बरं असं करतो, मी जातो गावात, गावात आणतो मग.
गार लागायला लागले मला.
काय लागलंय?
खरंच गार, खोटं सांगते का?
कसं झालं माहिती आहे का दोस्तानो, ही उपास धरले मग असं असते बघा. सकाळ जरा ती शाबू खाल्ला आणि ती उपासामुळे बघा आता हे त्रास व्हायला लागला. ते कसं आहे, बापू बी आजारी पडलाय. बापूला बी सांगतो तुम्हाला सांगतो, ताप हे आला, बापूला औषध पाजलंय आणि ताप त्याचा वायस राहिलाय. काय करायचं, ही डोकन सर्दीन हे झालं लेकर येते. आणि बारीक बारीक 2-3 दिवस झालं चिरंगाट पडलं होतं, म्हणजे बारीक बारीक पाऊस. त्याच्यामुळे काय झालं माहिती आहे का, वातावरण बदललं की लोक आजारी पडतात बघा. काय सांगायचं आहे माझ्या मागे.
आमच्या रेडका लांडग्यान धरलं, काय करायचं?
आणि तुम्हाला काय सांगू, सगळी मसरं पुढं आणली होती आणि एक रेडा घराच्या शेजारी आल्यावर मागं खात बसलं होतं.
मग काय,
आणि जसा मकतनं लांडगा आला त्याला वाटलं ही शिर्डीच आहे का, म्हणून माझ्या रेडकावर आज झडप टाकली. ही डोळ्याच्या खालच्या बाजूला एक दात बुडलाय, म्हणजे लांडग्यानं त्या रेडकालाच धरलं आणि पळत पळत गेलं बाग वगैरे रानात. आणि पण लांडगा गेला सगळं उसाकडं आणि पुन्हा ती रेडा घरी पळून गेलं. काय सांगायचं, माझं धाबा धर आणलं राव.
मग काय रेडका.
मी हाका मारतो इकडं, पूजा पूजा पूजा, लांडगा आले. पूजाला उलट्या वाऱ्याने आवाज ऐकू गेला नाही. काय सांग तवर बापून हळद आणली बघा आणि हळद लावली बघा.
अहो मी घरात झोपले होते बा.
आज आमच्यावर वेट. अहो लांडगी आजपर्यंत शेरड धरत होती, एकच लांडगा होता, त्यानं आज चक्क माझं रेडा धरलं बारकं. तरी ती रेडा तुम्हाला सांगतो 1-1.5 वर्षाचा असेल, तीच रेडाक धरले.
दे ना.
काय सांगायचं राव, लांडगा कसला धड.
तरी अहो बारके आम्ही दोघं चालत होतो रानात बांधाला.
बघा मग आज आमच्यावर वाईट वेळ. आणि ही तुम्हाला सांगतो ही पण आजारी पडली. आता मी एकटाच तेवढा चांगला आहे, काय करायचं. दुखणं एकदा मागं लागलं की निघायचं नावच घेत नाही
निघून जातंय कुठं, काय करतंय. ए जेवाय तुम्ही.
आणि गारवा पिले लागते. आता तू जेवत नाही म्हणजे मी पण जेवत नसतो आता.
अहो, माझ्यापाशी काय आहे, जेवा जरा तुम्ही.
आता मी एकटा किती कसं सुख खाऊ आता.
कोरावर खा जावा जावा अध्यक्ष भाकर.
फ्लावरचं कालवण.
माझ्या डोक्याला लय टेन्शन आलंय.
फ्लावर होतं थोडं, एक टमाट होतं, त्याचं कालवण केलंय मी आणि दोन चार भाकरी केले, खावा.
ती एकदा का गॅस आणला ना, मग ही आपली कटकट संपते बाई. काय होतंय, पावसात बारीक पाऊस असला तरी चुलीवर स्वयंपाक करावा लागतोय.
गॅस आणला तुम्ही.
ह्याच्यामुळे लय कोडं पडलंय. गॅस आता जाऊ दे, 5-7 हजार रुपये गेलं तर, पण गॅस घेऊया.
तुम्ही आणत नाही.
डबल टाकीचाच गॅस घेऊ. माळाची वस्ती आहे, गॅस संपला तर
गार लय लागायला लागले माझ्या कानाला असं.
मग दडपून घेऊन झोप. मग बँकेत मोठ लागलाय.
ब्लँकेट आहे मस्त मोठं.
काय सांगायचं आहे, 2-4 दिवस चांगले गेलं काय ना काय कुठं नाही. ते लांडग्याचं आता म्हणलं भीती नाही वाटत, त्या लांडग्यानं ते रेडाक धरलं.
तवर आलं लांडगा.
काय सांगायचं आहे, इकडे लांडग्याचा आमचा लय सुळसुळाट आहे.
तुमच्याकडे आहे ती का लांडगी काय?
आणि इकडे ही माझी बायको ही अशी. खरं म्हणलं बाय, तो आजारी पडले की माझं डोकं चक्रम होतंय.
काय मी काय करते वा? तुमचं डोकं कशाला होतं? तुम्हाला काम एकट्याला लेट लागतं म्हणून. जनावर दुधा काढल्यावर काय होतं एका दिवशी?
दूध एकट्यानं काढायची घालायचं थोडा आहे का, 3 वाजता दूध काढा 15 लिटर.
ए बयानो, काढ लागते दूध, टेन्शन मला देऊ नका तुम्ही. काढ लागते, मी काढते बयानो. जीवाला आलं तर तुम्हाला काम करू लागायचं आहे. एका दिवशी वर गेली का नाही मग परत बच्चाल बोंबलेत माझ्या नावानं.
बरं असू दे गप्प बस, आता लय बोलू नको. आजारी पडले म्हणजे लय बोलाय नसतं.
मग तुम्ही कशाला म्हणता काम करत जा करत जावा?
असू दे. मग म्हणलं तर गप्प बसून ऐकून घे.
गप का बरं बसायचं म्या? काम करून तर आजारी पडली मी.
तो ते किडा आला, किडा हा बाहेर.
हा बसा, मी आता उठत नाही, जागची जेवत बी नाही, जेवाय बोलत नाही, कुणालाच काही बोलत नाही.
2 घास तर खा.
टेन्शन दिलंय मला. नाही मी घास बी खात नाही आज, मी असंच झोपणार.
अगं 2 तर घास खा. जेवण केल्यावर बरं वाटतं ग.
नाही मला बरं वाटत.
आजारी पडल्यावर दडपून जेवण झोपून काय फायदा नाही. नाहीतर आलं टाकून चहा तर कर मग.
आता चूल पेटवत बसते, मला नेट आलंय तिथं.
पहिली पेटवली असेल की कसं इजली.
आता ते पाऊस चालू आहे, असे ताडलं असेल.
काय सांगायचं दोस्तानो, लय अवघड झाले.
कशाच अवघड आहे व, खावा की तुम्हाला भाकर केले, कालवण केलंय.
आजार पण कधी नसून, आजार पण इतकं बेकार राव, बोलायचं काम नाही. मला कसं आहे, 2-3 टाईम खायला लागतं, पण ही सोमवार धरून माझ्या पोटाची शिस्ती बिघडली.
तुम्हाला धरा म्हणून काय मी जोजर केला नव्हता वे बाई.
ते फराळा खाल्लं तरी ते फराळच खा वाटत नाही, पोटच भरत नाही.
पोटच भरत नाही.
ती बाजाराला गेलो असतो बरं झालं असतं, सफरचंद चिक्कू काहीतरी आणलं असतं.
वयचे काय ह्या दिवसात आपल्या बापाने ठेवलं.
सफरचंद राहती.
सफरचंद आहे ते पोरांनी खाल्लं अंडे मावा.
सफरचंद पण लय महागाय ती अगं.
250-300 रुपये किलो.
तुला दही लाव म्हणलं तर लावत नाही तू.
दही लावून आजारी पडायचंय का आता?
खाल्लं असतं की दही, ताक बीक पिलो असतो.
खाल्ला.
पण आपण खाण्याला पोरं खातील,
मग काय तर.
त्याचं एक कुटाणाच आहे. काय सांगायचं, एका मागून एक संकट गेली का दुसरं संकट आहेच. आणि सगळ्यात बेकार सर्दी.
माणसाच्या जीवनात संकट आहे.
सर्दी आले की डोळं आणि ही अर्ध मस्तक लय दुखतं राव, लय दुखतं म्हणजे लय दुखतं. म्हणून सर्दी तेवढी येऊन डोकं दुखत असलं ताप आला,
हो का माझ्या ही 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 पाय.
सर्दी आली का ही कपाळमध्ये बाहेरच होते. कपाळ सर्दी झाली की कपाळ बाहेर होते. आणि आता नुसती माझी पूजा आजारी नाही तर गावात गेला आपण, आटपाडीला गेला, डिगीजी गेला तर सगळीकडे दवाखानं फुल आहेत. वातावरण बदललं की सगळी लेकरं बघा आजारी पडतील. एक बरा झाला दुसरा, दुसरा बरा झाला तिसरा, ते घराला संपूर्ण येडा येतोय. आता मीच जवळजवळ आजारी पडायचं बाकी आहे बघा. मी माझं खाणं पिणं हे सगळं मजबूत असतंय,
ह्याला तुम्ही पडताय आजारी.
पण ही उपासामुळं मी सुद्धा आता आजारी पडतोय. काय करायचं?
होय, जेवा नाही तर झोपा. मी आता उठत बी नाही, उठणार बी नाही.
जेवायला काय काय बनवले ग?
अगं फ्लावरची भाजी आहे.
ह्याच्यात काय केलंय तू आता?
कशा
ही सगळी भात आहे मोकळंच आहे
कशाला मोकळा आहे?
असं आहे.
हम्म.
काय काय
त्याची लबर ढिली झाली हो.
थोडा भात करायला नसतं बे, थोडा म्हणजे भात.
कशाला भात केलाय? भाकरी केल्या चार, फ्लावरची आणि एका टमाट्याचं कालवण केलंय. खावा.
अगे खावायचं तू उठून आमचं संग चार का
मी घास खात नाही. ए, नाही नाही. मला नाही.
येड्यान करू नको पूजा. उलट जेवण केलं तर तरी ती तू असं इकडे रक्त कमी होईल.
नको ए, नको नको.
अगं शहाणी असली तर उठ, येड्यान करू नको.
मी इडी काय, मला झोपू द्या तुम्ही, मला टेन्शन देऊ नका. जेवा तुम्ही, झोपा आरामशीर.
काय तू जेवण करणार का मला एक टेन्शन येत आहे.
होय, कशात टेन्शन आहे? पोटाला भूक लागली खायला.
लय अवघड झालंय दोस्तानो, ही घरात माणसं कधी आजारी पडू नये. लय अवघड झालंय. भाकरी तर कोण घालायचं, लय अवघड आहे. आजारी पडल्या का लय.
करून खायचं. शेजारचं कशी खरेदी करून
मग त्यांचा हिस्सा करू का मी?
मग कराय हाताने खायला.
चल म्हटलं जाऊ तरी तुझा जाऊया.
आता माझ्या बापांना नेतं 9 वाजता.